आई, अगं लय निवांत बसला होस कॅनलवर येऊन निवाऱ्याला मस्त पैकी.
हा
का ग,
आज काम नाही आम्हाला येऊन म्हणून येऊन बसला होता सावलीला.
काय सुट्टी घ्यायची का आज?
सुट्टीच आहे आज.
मोठा मालक म्हणलं निवांत आहे तर इथं बसले तिथं येऊन त्यांना काम सांगावं म्हणलं, रोज करते तर म्हणा आज आज काम सांगाय आली मी त्यांना.
कस काय? हा मोठ्या मालकाला काम नाही काय काय? त्यांच्यासोबत तुम्ही बसला होय आराम करीत.
हा आराम करायला.
आता मोठे मालक थोड्या वेळ झोपत येत, गारगारा गोरत येत.
अरे आता उठून जाते तर इथं बसत नाही तर आपल्यापाशी तारगुन तारगुन वारगुन वारगुनच असते तर.
होय झोपत येत, गारगारा गोरत येत आता. हा
हा
लावायचं ती कांद्याचे वाफे बी बनवून घ्यायचे घ्यायचे मस्त.
सदा रुसल्यावानी असते तर सदाच.
कसं काय मारलं फिरलंच काय?
काय माहिती आता.
रडायली काय की
रडायली. बघ दादू बघ, अण्णा रडायले बघ. त्यांना जेवाय बी द्यायचं नाही आज बसले तर, आज घरीच यायचं नाही.
दाद्या वेळेला शांत बसविला आज.
हा दादा आजाला बघायला की डोळ्या चोळायला डोळे दा डोळे दा हा बघा म्हणा माझे डोळे टिंग करून.
कसं काय खेळणार दाद्या? ए इकडे बघ दाद्या, तुझे डोळे दाखव मोठाले डोळे. हा इकडे बघ डोळे, बाबा दाद्याचे डोळे लय मोठाले आहेत दाद्याचे डोळे.
हा आज कुठं विचार नाही काय की जायचा रे तुझ्या अण्णाचा.
हो दादा, जा म्हणा या आंब्याला फिंब्याला फिरून.
कालच आलेत की रोज कुठं आहे मुंबई दिल्ली करीत जायला पैसा.
हां पैसा कशाला फुकट आहे त्यांना.
कालच जाऊन आले, काल कटणीला जी म्हणून गेले ते तिकडच गेले, आम्ही इकडच वाट बघायला.
सुनबाईला बी आणून बसविलं इथं निवाऱ्याला, तिला तरी खांदा लावायचं की
आता काय खांदाय लावायचे
तिकडे वाफे बनवायला लावायचे, ती पिवळं पडायले रोप.
बनवा तुम्ही अगर बसा दोघं बापले खाऊत की आम्ही नाव काय करणार आज.
का रात्रभर जागून इथं माळ हे दिलं मी पाणी आज सगळं.
हो.
हां
काय बी करा, आम्ही नाव काहीच करणार.
काहीच करायचं नाही का?
हम्म, आज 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 बसायचं आला इथं आम्ही कॅनळावर आम्ही बसाय आला.
मग पोतं पितं आणायचं, चवळ टाकून मस्त गा
काय काय बसायचं काय इकडं तिकडं करायचं, रोज बसायचंच असतं का? इकडं तिकडं करायचं असतंय.
झोपायचं, मग आराम करा यायचं की खायला पिला घेऊन सगळंच मग इकडं.
काय आपलं घर जवळ हा लगेच आणायचं गाडीवर जाऊन आणि त्याला काय.
हम्म
हम्म जरा ह्या इकडून हे फाटा तोडावा, ही कसला झालंय बघ बरं इकडे ऊस दाव बरं ती कसाला झालाय ते ऊस.
अगं ते ऊस गेल्यावर असते का? ऊसात पाडायचे काय तोडून?
काय ऊस गेलेला असतंय र? पडला फाटा त्या दिवशी त्या ह्याच्यात पावसात वाळ्या वाऱ्या वावदाळात पडला, त्या दोन काकऱ्या मोडल्या.
आधीच थोडं
तुम्हाला आधीच म्हणते तर पुन्हा अजून म्हणतात ऊस गेल्यावर ऊस गेल्यावर, आधीच म्हणलं होतं की मी.
ऊस गेल्यावर करायचं, तोडायचं पुन्हा सगळ्या
पुन्हा ह्याला बी साळा म्हणत आज काय मग कारभारी तर मोठ्या चितागतीच आहेत आज बसलेले.
तोडायचं की मग कुऱ्हाड आणली नाही काय नाही.
एक बात नाही जबान नाही करायची रुसून बसल्यावर
रोज काम करते तर आज तरी बसू द्या की त्यांना. लगेच त्यांच्या माग हात धुवून त्यांच्या माग.
उंडाच्या उंडा बसल्यावर काय विचार करीत असेल काय माहिती आता.
विचार करीत बसलेत आपलं ऊसाकडे बघत.
हां, ऊसाकडे बघत कधी जातंय की ऊस म्हणून.
ऊस काय आताच येत आहे का तोड?
महिना दोन महिने टाय कधी होतंय कारखाना चालू?
हा, दिवाळीत.
दिवाळीत होते का?
हा,
आणि दिवाळी महिनाभर तर राहिली आता.
आता किती राहिली महिना दिवाळी झालं.
हम्म.
दसरा आता येतोय,
ते अतुल भाईला आधी सांगून ठेव.
दसऱ्यालाच मोळ्या पडत्यात आता.
अतुल भाईला आधी सांगा, पहिलं न्या म्हणा आम्हाला लय तंगाई चालू आहे म्हणा, पहिलं आमचा घेऊन.
हा, आपल्या तंगायच्या जगाला काय असतंय रे येड्यावानी.
हम्म. नेते तर पहिल्यांदा न्या म्हणा आमचाच ऊस पहिली मुळी
पहिल्यांदा ही व- पाऊस आला की आपलं रोड आहे इथं, लगेच आपल्यालाच लावतात गाडी आधी कारखान्याला.
न्या म्हणा पटकन आपलं, मग करा मोकळं. लगे मोडून टाकायचा ऊस आणि इकडं बोर घ्यायचा एक आता.
हा, पाऊस असल्यावर कशाला मोडायचंय पाणी असल्यावर तळ भरलंय.
हां, इकडं काय उपयोग नाही. काय आता पाऊस पाऊस जर नाही पडला तर पुन्हा काय सगळं वाळून जाते.
नाही रे बाबा, तळ भरलंय कशाला घडमोडून सोनार धड करायचा आहे.
तेवढं आहे, तळं भरले आता काय ते.
त्याला काय पैसे कमी लागतात का मोडून पुन्हा अजून लावायला?
हम्म.
तळ भरलंय आणि काय एवढं भ्यायची गरज आहे? उन्हाळाभर पाऊस येतोय, कॅनला पाणी येतंय उन्हाळ्यात.
ए दाद्या, शाळेत काय केलं नाहीस? अभ्यास केलास का अभ्यास?
दादा अभ्यास रे, दादा अभ्यासला गेला नाही?
लाजायला का की दाद्या? इकडे बघ दाद्या.
लाजला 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 दादा,
नाही.
ए दाद्या इकडे बघ.
लाजला दादा, लाजला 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 लाजला.
त्याची इकडे कडे मुंडी मुंडी कडे इकडे दाद्याची. ए दादू, अगं माय अगं माय लाजायला लय कळायले लाजायचं. हा
अभ्यास केलेला दाखव, हातावर अभ्यास केलाय म्हणा.
अभ्यास अभ्यास
तर का बघा.
हम्म हम्म दावा दावा, हो का बघा, बघा अभ्यास, हो का बघा अभ्यास आहे का?
बाबा लय करताय अभ्यास दादा.
हम्म.